पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा तशी जुनीच आहे. वारी म्हणजे गावागावातून पंढरपूरपर्यंत आषाढी एकादशीला निघालेली पदयात्रा. आळंदीवरून ज्ञानेश्वर महाराज, देहूवरून तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ही पालखी पंढरीच्या दिशेने जाते. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत. वारकरी संप्रदायालाच भागवत धर्म, वैष्णव संप्रदाय असेही म्हणतात. पंढरपूरमधील यात्रा, चंद्रभागेतील स्नान, विठोबाचे दर्शन या सगळ्या गोष्टीला विशेष महत्त्व आहे. आता पंढरपूरचा विठ्ठल म्हणजेच द्वारकेचा श्रीकृष्ण ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहे. श्रीकृष्ण आपल्या भक्त पुंडलिकासाठी द्वारकेवरून पंढरपूरमध्ये आला, त्यामुळे त्याला विठेवर उभं केलं आणि म्हणूनच पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण अशी आख्यायिका आहे. वारीतील लोकांना समाजातील विविध स्तरातून वेगवेगळ्या सुविधा पुरवल्या जातात. वारीच्या मार्गावर उभे राहून वारकऱ्यांना खाद्यपदार्थ पुरवणे, पाणी, कपडे, वर्षावस्त्र देणे यांसारख्या अनेक सेवा पुरवल्या जातात. भक्तांची शारीरिक चाचणी करतात, त्यांना योग्य ते उपचार देतात आणि या सगळ्या सेवा करण्यामागचा एकच हेतू असतो की या वारकरी लोकांसोबत आपल्यालाही त्यांची सेवा करून थोडेफार पुण्य लाभावे. अतिशय निस्वार्थ भावनेने ही सेवा वारकऱ्यांना प्रदान केली जाते. Maharashtra त पंढरपूरच्या वारीला विशेष महत्त्व आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला होते आणि आज aashadhi ekadashi आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.